नमस्कार, Sangram Kasale. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये समतेचं राज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य विविध जाती, धर्म आणि पंथाचं राज्य होतं. किंबहुना या सर्वांना संघटित करून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या समतेच्या राज्याची निर्मिती केली होती व त्यासाठी प्रेरणा होती सं त्यांना जिजाबाईंची. जिजाबाईंनी छत्रपतींचं व्यक्तिमत्व घडवताना धार्मिक उदारता आणि धार्मिक सहिष्णुतेचे धडे छत्रपती शिवाजी महाराजांना दिले होते आणि त्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडत गेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लोकशाही मुळीच अस्तित्वात नव्हती, परंतु आजच्या लोकशाहीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजशाहीचा गौरव होतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी जे धोरण अवलंबलं ते किती महत्वाचं आहे हे आपल्याला प्रत्येकाला समजतं. आज देशात आणि राज्यात धर्म आणि जातीच्या नावानं संघर्ष पाहायला मिळतो, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्व धर्म समतेचं किंवा धार्मिक सहिष्णुतेचं धोरण सर्वांसमोर येतं आणि आजच्या या विचार मंचाला विषय मिळतो छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक सहिष्णुतेचं धोरण. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक होते, परंतु शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे पाहताना विशिष्ट धर्माचे किंवा विशिष्ट जातीचे या दृष्टिकोनातून पाहिलं नाही. स्वराज्यासाठी जे सहाय्यभूत आहे, स्वराज्यासाठी जे आवश्यक आहे त्या सर्व घटकांचा सहभाग छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन होण्यापूर्वी किंवा त्या स्वराज्य स्थापन झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये अनेक सत्तास्थानं कार्यरत होती. त्यामध्ये आदिलशाही होते, मोगल होते, निजामशाही होती, सिद्धी होता, पोर्तुगीज होते, इंग्रज होते, डच होते. ही सत्तास्थानं स्वराज्यावर सातत्यानं आक्रमण करत होती. सिद्धीने तर आक्रमण करून अनेक हिंदू लोकांना त्या ठिकाणी ठार मारलं होतं. त्या सिद्धीने या ठिकाणी हिंदूंची धर्मस्थळं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज या घटनेचा बदला घेऊ शकले असते, या घटनेचा सूड घेऊन इतर धर्मियांची धर्मस्थळं उद्ध्वस्त करू शकले असते, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी तसं मुळीच केलं नाही, कारण त्यांना जिजाऊंची सर्व धर्म सहिष्णुतेची शिकवण होती. याउलट छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सैनिकांना सूचना दिली होती, तुम्ही ज्या भागामध्ये लढाईसाठी जाल किंवा ज्या प्रदेशामध्ये लढाईसाठी जाल त्या ठिकाणी तुम्हाला एखादा पवित्र धर्मग्रंथ सापडला तर त्या ठिकाणी संबंधित व्यक्तीकडे द्या. तुम्हाला कुराण जरी सापडलं तरी कुराण त्या संबंधित व्यक्तीकडे दिलं जावं. ही छत्रपती शिवाजी महाराजांची धार्मिक सहिष्णुता आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे मानवतावादी होते. त्यांनी इतरांचा नेहमीच सन्मान केलेला आपल्याला दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आढावा घेतला तर आपल्याला त्या ठिकाणी असं दिसून येतं की शिवाजी महाराजांचे अनेक मावळे, अनेक सरदार यांचं सक्तीनं धर्मांतर करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी या सर्वांना शुद्ध करून हिंदू धर्मामध्ये घेतलं. बजाजी निंबाळकर, बजाजी निंबाळकराला सुलतानांनी सक्तीनं मुसलमान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी बजाजी निंबाळकराला पुन्हा हिंदू धर्मात घेतलं आणि एवढंच करून ते थांबले नाही, तर त्याच बजाजी निंबाळकराला स्वतःची मुलगी देखील दिली. ही छत्रपती शिवाजी महाराजांची धार्मिक सहिष्णुता होती. नेताजी पालकर असू द्या, बाजीप्रभू देशपांडेंचा मुलगा पिलाजी प्रभुदे असू द्या, रायसी नरसी देशी कुलकर्णींचा मुलगा रायजी असू द्या, या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांनी शुद्ध करून हिंदू धर्मात घेतलं. शिवाजी महाराजांचं हे पाऊल तत्कालीन धर्माच्या विरोधात होतं, परंतु स्वराज्यासाठी जे आवश्यक आहे, जे सहाय्यभूत आहे ते आपण करणारच, असं ठामपणे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मव्यवस्थेला ओरडून सांगितलं आणि या महाराष्ट्रामध्ये धार्मिक सहिष्णुतेची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराज सुरतेच्या मोहिमेवर असताना त्यांचे वडील शहाजीराजांचे निधन झाले. ही माहिती समजल्यानंतर शहाजीराजे शिवाजीराजे तात्काळ स्वराज्यामध्ये परतले. त्यावेळी त्यांनी एक दृश्य पाहिलं. संत जिजाबाई या सती जात होत्या. तत्कालीन परिस्थितीमध्ये सती प्रथा ही धर्मव्यवस्थेने मानली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी विनंती केली आणि जिजाऊंना थांबवलं. जिजाऊ, आपण सती न जाणे, या महाराष्ट्राला आम्हाला आपली गरज आहे, आमचा पुरुषार्थ तुम्हाला पाहायचा आहे, असं ठामपणे सांगून विनवणी करून छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंना सती जाण्यापासून रोखलं. तत्कालीन परिस्थितीमध्ये धर्मव्यवस्थेविरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांनी बंड ठोकून सती प्रथा किती चुकीची आहे हे समजावून सांगितलं. हे होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं धार्मिक सहिष्णुतेचं धोरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये जातीयता होती, अस्पृश्यता होती, भेदाभेद होता, परंतु तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्यामध्ये अशा पद्धतीच्या जातीभेद किंवा अस्पृश्यतेला थारा दिला नाही. तत्कालीन धर्म परिस्थितीमध्ये शूद्रांनी शस्त्र धारण करणं हे धर्माच्या दृष्टीनं निषिद्ध मानलं जायचं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्याच्या सुरक्षा व्यवस्थेतच अस्पृश्यांना स्थान दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे किल्ले आहेत त्या किल्ल्यांचे पहारेदार हे तत्कालीन परिस्थितीमध्ये अस्पृश्य समाजाची माणसं होती. रामोशी, भिल्ल, ढोर, महार, मांग यासारखी सर्व माणसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरक्षा व्यवस्थेत आणली. हे होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या धार्मिक सहिष्णुतेचं धोरण. छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर किल्ल्याचं बांधकाम पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना एक गोष्ट निदर्शनास आली. ती गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जगदीश्वराच्या मंदिराचं काम सुरू होतं. तिथे असणाऱ्या मोरोजी त्रिंबक पिंगळे यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी विचारलं, माझ्या हिंदू धर्मियांसाठी या ठिकाणी मंदिर आहे, पण माझ्या मुस्लिम समाजासाठी या ठिकाणी काय सोय आहे? तत्काळ त्या ठिकाणी पिंगळेंना उत्तर देता आला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, ज्याप्रमाणे हिंदूंसाठी जगदीश्वराचं मंदिर बांधलं त्याचप्रमाणे माझ्या महालासमोर या ठिकाणी माझ्या मुस्लिम बांधवांसाठी मशिदीची उभारणी करा. आपल्या महालासमोर मशिदीची उभारणी करणारे छत्रपती शिवाजी महाराज ही शिवाजी महाराजांची त्या काळातली असणारी धर्मसहिष्णुता.
तत्कालीन रूढी परंपरेनं एक धर्मसंकेत होता, तो धर्मसंकेत होता म्हणजे समुद्र उल्लंघन करू नये. त्या परिस्थितीमध्ये समुद्र उल्लंघन करायचं नाही, परंतु याच गोष्टीला छत्रपती शिवाजी महाराजांनी छेद दिला आणि समुद्र उल्लंघन करून किल्ले सिंधुदुर्गची निर्मिती केली. मोगलांनी जर आपल्याला जमिनीवर हरवलं तर त्यांना लढा कसा द्यायचा? आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांची नजर गेली त्या किनारपट्टीवर. ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे छत्रपती सूत्र छत्रपती शिवरायांनी अवलंबलं आणि या ठिकाणी किल्ल्यांवर आरमाराची उभारणी केली. किल्ले सिंधुदुर्गासारखे असंख्य किल्ले त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केले. यातूनच किल्ल्यांची किती आवश्यकता होते हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. समारोपाकडे वळताना मी असं म्हणतो की रायगडाला जेव्हा जाग येते या कवितेमध्ये वसंत कानेटकर एका ठिकाणी म्हणतात की इतिहासाच्या पानावरून सुकले एकदा कितीदा ओघळ, जमू लागले शब्दाराणी पुन्हा एकदा तिथे चोगळ. या अनामिकांच्या शब्दधारांनी मनी घालतो पिंगा, शिवरायांच्या हृदयांतरीचे शल्य मला तरी सांगा. हीच आजची आपली स्थिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण विविध धर्म आणि जातीमध्ये बांधून घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण असं कधीच नव्हतं. धर्मापेक्षा जातीपेक्षा शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी त्या व्यक्तीला महत्त्व दिलं होतं. आज ह्या आपल्याला कुठेही त्या ठिकाणी दिसून येत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अनेक गुरु होते ते अनेक गुरु हिंदू होते, परंतु त्या गुरूंमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम गुरूंना देखील स्थान दिलेलं दिसून येतं. रत्नागिरी बाणकोट येथे असणारे बाबा याकूब सय्यद त्यांच्या भेटीसाठी छत्रपती शिवाजी महाराज अनेक वेळा जात, त्यांचा त्या ठिकाणी सल्ला घेत. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावता ही त्या ठिकाणी सर्वांमध्ये रुजवण्याचं काम केलं होतं. किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे स्वराज्य टिकलं होतं ते याच धोरणामुळे टिकलं होतं. ही शिकवण होती जिजाबाईंची आणि त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये समतेचं राज्य निर्माण केलं होतं. आज देशात आणि महाराष्ट्रामध्ये धर्म आणि जातीच्या नावानं संघर्ष पाहायला मिळतो. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीनं सर्व जाती धर्माला एकत्रित घेऊन या स्वराज्याची निर्मिती केली हे आज खऱ्या अर्थानं सांगणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचे होते, ते प्रत्येक जाती धर्माचे होते, त्याही पलीकडे ते जगातील सर्व धर्म समभाव मानणाऱ्या प्रत्येकाचे होते, हेच या आज निमित्ताने सांगावंसं वाटतं. धन्यवाद.